सरकारचा, केंद्र सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार, राज्य सरकार. शेतकऱ्याचा सरसकट विमा न देणाऱ्या कंपनीला ब्लॅकलिस्टमध्ये, शेतकऱ्याला सरसकट विमा न करणाऱ्या कंपनीला ब्लॅकलिस्टमध्ये, शेतकऱ्याला विमा न करणाऱ्या कंपनीला ब्लॅकलिस्टमध्ये. जिंदाबाद जिंदाबाद. ये सरकार हमसे डरती है. केंद्र व राज्य सरकारचा, केंद्र व राज्य सरकारचा, केंद्र व राज्य सरकारचा. पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ये सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है. शेतकऱ्याचा विमा नाकारणाऱ्या विमा कंपनीला ब्लॅकलिस्ट मध्ये, शेतकऱ्याचा विमा नाकारणाऱ्या विमा कंपनीला ब्लॅकलिस्ट मध्ये. अरे देत कसं नाही, देत कसं नाही, देत कसं नाही. एक लाख नऊ लाख एक लाख नऊ हजार शेतकऱ्याला विमा नाकारणाऱ्या विमा कंपनीचा, विमा नाकारणाऱ्या कंपनीचा. अरे देत कसं नाही, अरे देत कसं नाही.
आंदोलन आहे आणि काय काय मागणी?
केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतोय, कारण हे सरकार, केंद्र सरकार आणि राज्य सरकार या राज्यामध्ये त्यांच्या पक्षात सामील न होणाऱ्या लोकांना त्रास द्यायची भूमिका केली आणि ईडी मार्फत त्यांना अटक करायचं सत्र चालू केलं आहे. सातत्यानं या महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना आणि विरोधी सगळ्या पक्षाच्या नेत्यांना केंद्र सरकार ईडीची भीती दाखवून त्यांना अटक करायचं विनाकारण प्रयत्न करत आहे. त्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी निषेध आंदोलन करत आहेत. आज या राज्याचं एक तरुण उमलतं नेतृत्व रोहितदादा पवार यांना अजून सरकारनं ईडीनं नोटीस पाठवली आणि त्यांना अटक करायचा प्रयत्न सरकार करत आहे. आम्ही त्याचा धिक्कार करतो की सामान्य माणसाचे, युवकाचे, बेकाराचे, शेतकऱ्याचे, दूध उत्पादकाचे प्रश्न आठशे किलोमीटर चालत जाऊन रोहित पवारांनी मार्ग लावायचा प्रयत्न केला, त्यांच्यावर ईडीची नोटीस डकवली आणि दोन हजार बाराच्या प्रकरणात आता त्यांना अटक करायचा घाट या सरकारमध्ये करत आहेत, याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं त्यांच्या विरोधात हे आम्ही घंट घंटानाद करतो आहोत. या राज्यातल्या सरकारनं किती शेतकऱ्याविषयी निष्काळजी आहे ह्याचं एक उदाहरण म्हणजे दोन हजार बावीसचा आमचा पीक विमा जवळपास दोनशे ब्याण्णव कोटी रुपये यायला पाहिजे होता, परंतु अजून आम्हाला विमा मिळाला नाही आणि ही विमा कंपनी तशीच राहिली. या विमा कंपनीला आमच्या शेतकऱ्याला एक लाख नऊ हजार शेतकऱ्याला विमा नाकारलाय, त्या विमा कंपनीला ब्लॅकलिस्टमध्ये टाकावे अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे टेंभुर्णी लातूर महामार्ग झाला पाहिजेत. दुधाचे प्रश्न, दुधाला पाच रुपये भाव मिळाला पाहिजे जास्त, गाईच्या दुधाला चाळीस रुपये आणि म्हशीच्या दुधाला सत्तर रुपये भाव मिळाला पाहिजेत. आणि या जिल्ह्याला दुष्काळ जाहीर करून या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ केलं पाहिजे. यासाठी हे आमचं घंटानाद आंदोलन आहे की सरकार आमच्या नेत्याला अटक करून लोकशाहीचा गळा घोटतोय, त्या सरकारचा, केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा धिक्कार करण्यासाठी हे आज आमचं घंटानाद आंदोलन आहे. रोहित पवार, रोहित पवार.